नमस्कार मित्रांनो, मी आपला व्यवसायिक मित्र श्री स्वामी समर्थ डिस्ट्रिब्युटर. ह्या माझ्या नवीन युट्यूब चॅनलवरती आपल्या एका मराठी व्यावसायिकाचं प्रमोशन करण्यासाठी मी इथे आलो आहे. कोकण पट्टा भांडुप म्हटल्यावरती 90% इथला आपला कोकणी माणूस राहतो. तो आपला सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला आहे, रायगड जिल्ह्यामधला आहे, रत्नागिरी जिल्ह्यामधला आहे. याच अशा या कोकणी माणसाचं मी इथे प्रमोशन करण्यासाठी आलो आहे. नुसतं बघा, त्यांनी माझ्याकडनं हा 1 किलो कापूर, तो आयुर्वेदिक भीमसेनी कापूर आहे, आणि ही कापूरदाणी अशा दोन वस्तू खरेदी केल्या. तर मला दादा बोलले की तुमचा एवढं युट्यूब चॅनल आहे, तुमचं मार्केटमध्ये कॉन्टॅक्ट बेस आहे, तर आपलंही तुमच्या युट्यूब चॅनल मार्फत प्रमोशन करा. आणि आपला हाच उद्दिष्ट आहे, एकमेकांचं प्रमोशन करू, त्यांना पुढे नेऊ, त्यांना कॉन्टॅक्ट मिळवून देऊ. मी तुम्हाला आव्हान करेन की त्यांचं हे रांगणेकर ज्वेलर्स ना दुकानाचं नाव, त्या रांगणेकर ज्वेलर्समध्ये आलो आहे. ही त्यांची पेढी आहे आणि या पेढीमध्ये सोना चांदीच्या ज्या तुमच्या वस्तू आहेत किंवा जे हार आहेत, अंगठी असेल, चेन असेल, मंगळसूत्र असेल, जे काही त्यांचं कलेक्शन असेल ते त्यांच्याकडे चांगल्या पद्धतीने योग्य दरामध्ये ते बनवून देतात. हे तुम्ही त्यांचं दुकान बघू शकता. दादा, जरा दुकानामध्ये जरा थोडासा व्हिडिओ सर्क्युलेट करा.
चांदीच्या राख्या पण आहेत सध्या.
अशा पद्धतीने त्यांचं सगळं हे कलेक्शन आहे. नक्की तुम्ही या भांडूपमध्ये असाल तर या कोकण नगर या विभागामध्ये, काय एरियाचं नाव या कोकण नगर, काय ऍड्रेस काय सांगू शकता
कोकण नगर,
खडी मशीन,
आपण?
खाडी
खडी मशीन, खडी मशीन.
खडी मशीन या ठिकाणी त्यांचं दुकान आहे, पेढी आहे. त्या डिस्क्रिप्शन मध्ये मी त्यांचं व्हिजिटिंग कार्ड किंवा त्यांचा नंबर देईन. तुम्ही जर भांडूपमध्ये इथले रहिवासी असाल तर त्यांच्या या पेढीला नक्की भेट द्या. आणि त्यांनी माझ्याकडनं हा भीमसेनी कापूर खरेदी केला, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो. आपल्यालाही जरा बाबा हा जर तुम्हाला कापूर हवा असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. आता श्रावण महिना चालू झाला आहे तर ह्याची खूप डिमांड आहे मार्केटला, लोक आपल्याकडनं खरेदी करत आहेत. आपली हिची सर्व्हिस पूर्ण मुंबईसह महाराष्ट्रात आहे. त्यांनाही पुढील वाटचालीसाठी त्यांच्या रांगणेकर ज्वेलर्सला शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. आपल्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. Thank you.